नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वयोवृद्ध कलावंतांचे मानधनचे प्रस्ताव मंजूर करा, कलावंताचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. आज शुक्रवारी तीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास स्वरसंगम कलावंत संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली कलावंताच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. परभणी जिल्ह्यातील हजारो वयोवृद्ध कलावंताचे मानधनचे प्रस्ताव समाज कल्याण कार्यालयात मंजुरीसाठी प्रलंबित आहेत. वयोवृद्ध कलावंताचे मानधनचे प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्यात यावे. कलावंताच्या विकासासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे. कलावंतांना घरकुल योजनेची अंमलबजावणी करावी. वयोवृद्ध कलावंत मानधन समितीवर महिलांची सदस्य म्हणून निवड करावी यासह विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदनावर स्वरसंगम कलावंत संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे, महिला आघाडी राष्ट्रीय अध्यक्षा छायाताई वळसे, विजयाताई कातकडे, नामदेव बनसोडे, शिवाजी वंजारी, हबप शांतीलाल महाराज, साहेबराव लोखंडे, आप्पा गाडे, लक्ष्मण ससाने, केशव कांबळे, रोहिणीताई हलगे, अश्रुबा तुपसमुंदर, हिता गीता हिवरे, कांताबाई लोखंडे, ज्ञानेश्वर रणमाळ आदीसह कलावंताच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम आदमी नाही हो, पूर्ण माहिती घेता कधी पण. आज राजकीय पक्षांची बैठक आहे.
अरे वो मेन सर को आने दो ना, वाघमारे सर को.
हा काय भारी कलाकार आहे.
कानडा राजा पंढरीचा.
कोरस द्या कोरस.
वेदा नाही वेदा नाही नाही कळला अंत पार्याचा कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर जसा प्रगटला सवितेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले.
मी स्वरसंगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष कवी गायक तथा समाज प्रबोधनकार विजय वाघमारे.
मावशी इकडे असं. थांबा, ते पाठ एकच आहे, इकडे या, मुलाखत चालू आहे.
मी माझ्या संघटनेच्या वतीनं व माझ्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना वयोवृद्ध मानधनासाठी जेवढे कलावंतासाठी प्रस्ताव दाखल केलेले आहेत त्या प्रस्तावाचे ते प्रस्तावाचे सर्व पात्र असलेले प्रस्ताव मंजूर करण्यात यावे. कारण कसं होत आहे की जे प्रस्ताव जिल्हाभरातून येतात त्यापैकी निवड समिती फक्त शंभरच प्रस्ताव काढत आहे आणि बाकीचे जे प्रस्ताव आहेत हे प्रस्ताव कुठंतरी धुळकात पडलेले असल्यामुळं संघटनेच्या वतीनं व सर्व कलावंताच्या वतीनं व महिलांच्या आमच्या सर्व कलावंताच्या वतीनं एक शासनाला विनंती आहे की सर्व कलावंताचे प्रस्ताव शासनाने हे पात्र ठरावे आणि या कलावंतांना शासनाचा जो मान मानधन आहे तो देण्यात यावा, एवढं बोलतो. आणि मी ते
कलावंतांच्या अनेक अडचणी, अनेक गोष्टी जा- आहेत की
कलावंताचे पर प्रस्ताव कमिटीच्या वतीनं मंजूर करतो आणि बाकीचे जे प्रस्ताव आहेत ते धूळ पाडत आहेत ना, त्यासाठीच आमच्या सर्व क कलावंत संघटनेचे
अनेक वेळेस बोगस कलावंत देखील मानधन उचलतात, ही गंभीर बाब आहे.
हां हे बघा, शासनानं कुठंतरी हे शासनाची लूट होत आहे.
या बाबतीत काय वाटतं? हम्म.
एक माझी शासनाला विनंती आहे की ओरिजिनल कलावंताचं जे शासनानं दिलेलं मानधनाच्या वतीनं जे ताट आहे ते ओरिजिनल कलावंतांना देण्यात यावं.
हम्म.
शासनाने यावर चांगली दखल घेऊन यांचे जे ओरिजिनल कलाकार आहेत त्यांचे प्रस्ताव मंजूर करावे आणि त्यांना तो मानधन मिळावं आणि जे बोगस कलाकार आहेत त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना जे काही करता येईल ते त्यांनी त्या हिशोबाने ते करावं.
ओके.
धन्यवाद.
नक्कीच आहे. सध्या आम्हाला असं वाटतं की अं, समितीवर आपल्या वाघमा विजय वाघमारे सर सारखे नक्कीच लोक असायला पाहिजे किंवा मग एखाद्या दोन लेडीज असायला पाहिजे, माझ्यासारखे पण असायला पाहिजे, जे की आम्ही नक्की आणखी याच्यापेक्षा चांगला न्याय देऊ शकतो.
मॅडम, राजकीय पुरस्कृतच लोक अशा समितीचे अध्यक्ष सदस्य.
कलावंताला न्याय देणारा खराखुरा मनुष्य जर विजय वाघमारे सारखा जर आम्हाला आमच्या आयुष्यात आला तर आम्ही नक्की सगळ्याजणी त्यांच्या पाठिं पाठ पा, पाठिंबा देतो त्यांना आणि त्यांना या कार्यावर, या समितीवर घ्यावं अशी विनंती करतो.
ओके.
दर्शन आत्मदर्शनी समाधान अति जैसे.
दोन्ही पण घ्या.
तर ह्या ठिकाणी भाऊनी काय केले, वाघमारे सर ना, वाघमारे सरांनी खरं ज्या महिला घरात बसलेल्या आहेत की आपल्याजवळ काहीतरी आहे सांगितले ना, म्हणजे जे मेन आहे आपल्याला माहिती आहे का, तुका म्हणे ऐशी आंधळे जण गेले विसरून खऱ्या देवा. तर मनुष्य जन्म एकदाच येणार, शेवटची पाणी तेव्हा मनुष्य जन्म. तर खरी ह्यांची ह्यांनी आपल्याला खरी ओळख पटवून दिली ज्ञानातून. ही अशी नाही व्यवहारिक की खऱ्या ज्ञानातून आपल्याला ओळख पटवली आहे, आपल्या स्वतःची बी किंमत आणि आपल्याजवळ काय आहे हे आपल्याला प्रगट करायचे. मान्य मागण्या तर घ्यायच्याच आहेत, पण आपण जे घरात बसलेल्या आहेत त्या खेड्यातून ताई आल्या बघा, काम करून सुद्धा यांना ते पद आज माहीत नसताना सुद्धा माहीत झाले, आनंद वेगळा. आता जीवनामध्ये कोण खरा आनंद कोणता आहे तो आहे न संपणार कोणाचा परमार्थिक आणि भगवंताच्या कामाचा, असं तर कोणीही करण पण खऱ्या कामाचा खरा आनंद आहे. तर ह्या भाऊनी आपल्याला या मार्गाला लावल्याबद्दल धन्यवाद. हे गुरु असतील तर सद्गुरू वाचून सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. तर हे खरंच असं भेटणं सुद्धा हे पुण्य लागन. तर यांचे धन्यवाद, कृतज्ञता सर्व ताईचे. तर ह्याच्या पुढच्या कामाला यश यावं. जसं ते सेतू बांधायला ते हे करत होते ना मानणार, दगड टाकू लागले. मग खारुताईला वाटू लागलं की खरंच बाई मी काहीतरी उचलावं. तिथे खारुताई तेवढा दगड उचलू शकत नव्हती, थोडी थोडी वाळू झटकू लागली. तसं आम्ही सुद्धा प्रयत्न करायचा काम करू की होईन तेवढा प्रेम सगळं संघटना घेऊन आणि ते शेत बांधायला ह्या सरांच्या मागं नक्की उभा राहू. एक दिवस असा यश येऊ की आपलं पूर्ण जिल्ह्यात काय मराठवाड्यात नाव व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सर्व संघटनेच्या वतीने स्वर संगम या नात्याने हरिभक्तपरायण शांतीनाथ महाराज परभणीकर मी बोलतो. या बाबतीत या ठिकाणी महाराजांनी जो काही <clears throat> संघटना तयार केली, विजयराव वाघमारे यांचे सर्वांच्या हाती पा पाठीमागे त्या ठिकाणी आश्रय म्हणून हात आहेत. मी महाराज या नात्याने या ठिकाणी वर्णन करतो की माझी फाईल चार वर्ष झाली या ठिकाणी अगदी धूळ खात पडलेली आहे. भागवतकार, कीर्तनकार, सुंदर अशा प्रकारचं क्लासिकल गायन करतो मी, परंतु माझी कोणीही अशा प्रकारची दखल घेतली नाही. ती दखल घेणारे म्हणजे या ठिकाणी हेच. या तीन गोष्टी या जीवनामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. विना आश्रयन शोभंते पंडिता वनिता लताहा. पंडित म्हणजे महात्मा, महाराज समाज प्रबोधन कार्य करतो, महात्मा करतो. आणि वनिता म्हणजे स्त्रिया, स्त्रियांना कुठेतरी आश्रय लागतो, तर स्त्रियामध्ये कलाकारामध्ये आश्रय लागतो. आणि लता म्हणजे वेली, त्या वेलीला कुठेतरी त्या ठिकाणी आश्रय लागतो. त्याप्रमाणे आमच्या कलाकारांना, सर्वांना, संगीतकारांना राज आश्रय असावा ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि महाराज या नात्यानं त्या ठिकाणी जिल्हा अधिकारी साहेबाला एक विनंती प्रपोजल समोर ठेवतो.
रोहिणी हलगे, मराठवाडा सचिव आहे. आणि कलाकाराच्या इतक्या छोट्या छोट्या मागण्या आहेत हो, खूप छोट्याशा मानधनावर आयुष्यभर त्यांनी काम केलेलं असते आणि त्यांच्यासाठी सरकारने जी मानधनाची योजना केलेली आहे ती प्रत्येकापर्यंत पोहोचत नाही. तळमळीची आमची एकच म्हणणं आहे की या संघटनेमार्फत सांगणं सांगणं आहे आम्हाला की सर्वांच्या मागण्या मान्य व्हाव्यात आणि सर्वांच्या मानधन सगळ्यांना मिळावं कलाकारांना. बस.
परशुराम चन्नलवाड, विश्वनाथ कॉलनी. मी सुद्धा कातकडे मॅडम, वाघमारे सर सगळ्याबरोबर मी सुद्धा एका पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. असे पण केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे असं सांगणारे विजय वाघमारे, कातकडे मॅडम, ह्याच्यामुळं आम्ही पुढे गेलो आणि आम्हाला काही माहीत नव्हतं ते आम्हाला माहीत झालं आणि असंच प्रगती होत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि मार्गदर्शन करणाऱ्याचं सुद्धा अभिनंदन करते.
आलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे की सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
तालुका जिंतूर अध्यक्ष. जय भीमचे सांगा, देशभक्ती सांगा, भजन सांगा, चक्री भजन सांगा. त्याच्यामध्ये फर्स्ट टाईम असून दोन तीन वेळा फाईल मंजूर करण्यासाठी दिली, पण अध्यक्ष एकदाही मंजूर झाली नाही. तर यांनी शासनाने माझी मान्यता पूर्ण करावी एवढीच मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भीमशाहीर शिवाजी गोटे, सेलू तालुका अध्यक्ष म्हणून आज कार्यरत होत आहे आणि बरेचसे कलावंत आहेत, यांच्या मानधनासाठी आजपर्यंत बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून अर्ज करीत आहेत. यांचं मानधन खरोखर चालू होत नाही. पण वाघमारे सरांच्या नेतृत्वाखाली त्यांनी असं ठरवलं आहे की सर्व कलावंतांना मानधन चालू करून देईल अशी मी आशा बाळगतो आणि जिल्हा क- अधिकाऱ्यांना निवेदन करतो. आम्ही सर्व स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीनं यांनी या कलावंताची खरोखर मागणी मंजूर करून या कलावंताला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती.
चौधरी, कला संगम संघटनेची या ठिकाणी मी सचिव म्हणून माझी आज निवड करण्यात आली आहे. माझं वर्ष वय जवळजवळ आता सेवन्टी नाईन म्हणजे एकोणसत्तर आहे, तरी मला अजून शासनाची कुठलीही मदत मिळालेली नाही. माझा संगीत विशारद होऊन मला जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालेले आहेत. मी संगीत क्लासेस, शास्त्रीय क्लासेस घेते, कीर्तन करते, गायन पण माझं उत्तम आहे. याच्यामध्ये मी सगळी फाईल दिलेली एकदा पंचायत समितीतून वापस आलेली आहे. तरी माझी शासनाला अशी नम्र विनंती, माझ्या एकटीचंच नाही पण आमच्या सर्व ज्या महिला या मदतीसाठी झटतायत किंवा आमचे वाघमारे सर आणि ह्या मॅडम कातकरे मॅडम या सुद्धा प्रयत्न करतात, यांची सगळ्यांची जी धडपड आहे सगळ्या महिलांना मदत करण्याची, ती मदत सगळ्यांना मिळावी. शासनाची थोडीशीच का मदत असेना, पण बुडत्याला काडीचा आधार म्हणून आम्ही जे आता काही काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत आम्ही, तर आम्हाला निदान औषध पाण्याची तरी सोय झाली पाहिजे अशी आमची आशा आहे आणि ती शासन आमची पूर्ण करेल अशी शासनाकडून अपेक्षा करून आमचं जाहीर निवेदन आम्ही जिल्हा जिल्हाध्यक्षाकडे सोपवत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांची घ्या. खूप वर्षापासून मी ढोलकी वादन करतो, पण माझी बी मानधना अजून हातावर झालेलं नाही आहे. बस एवढं बोलूनच मी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.